ब्रेक फेल बैज्या.
ब्रेक फेल पाहिजे.
दादा, किती शेअरचा टर्नओव्हर हो?
आमचं वर्षाला एक चाळीस पंचेचाळीस करोडचा कोटीचा टर्नओव्हर आहे.
महत्वाचं आहे ना, बैलांना आनंदित ठेवायचं.
हां, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आमचं. हे ब्रेकफेल आहे तसं आमच्या रक्तातच ब्रेकफेल आहे.
रक्तातच ब्रेक फेल आहे.
तर पाप पुण्य जो जाणतोय त्याला मला नाही वाटत आयुष्यात कुठली अडचण येईल किंवा कुठं अपयश येईल.
हां
आपण कुठल्या ह्याच्यात यश निर्माण करेल त्या पद्धतीची प्रशंसा केली जाते.
हां
ह्याची खरेदी आमची सत्तावीस लाख रुपयाला झाली, साडे सव्वीस लाख.
हां. किंमत केली तर राऊंड करू शकत नाही म्हणजे काय?
म्हणजे तुम्ही पैशातच सगळी त्याची गणना मोजायला आला आणि माझ्याकडे पैसे आहेत म्हणून बैल घेऊन करतो म्हटला तर ह्या गोष्टी शक्य नाही.
हां हां
त्यांनी आपल्याला बैल पण आपल्याला मदत करतात सगळ्या गोष्टीत.
हां. म्हणजे तुम्हाला असं नुकसान होऊ शकतं असे शंका आहे
शंका आहे. व्यायाम द्यायला मी स्वतः जातो, सकाळी दहा किलोमीटर जाऊन येतो रोज रोज.
रोज? मग एवढा मोठा व्यवसायातनं वेळ भेटतो?
एवढ्या व्यवसायात नाही, हेच खरा व्यवसायातला विरंगुळा आहे.
हम्म. मला काय वाटतं, तुमचे वडील आहेत ना ते मेन आहेत बरं का, तुम्हाला जे घडवलं नाही, कारण ते शिक्षक आणि प्लस प्लस मग
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर. पण तशी नावाजलेली शंभर दीडशे मोठी मैदान झाली. नवीन पिढी कसं आहे, निव्वळ पळवायचं ध्यान असतंय, त्यांची उसाबर करणे किंवा त्यांची निगा ठेवणे हे अजून नवीन पिढीला शक्य नाही,
तुमच्याकडे संयम भरपूर दिसतोय आणि मॅच्युरिटी भरपूर दिसते, हे कशामुळे? पण हे व्यसन असल्यावर बाकीचे व्यसन नाही लागत ना?
अजिबात लागत नाही. कुणाची जर शंका काय असेल, वेगवेगळ्या पद्धतीची लोक आहेत, त्यामुळे वेगवेगळ्या आवडी आहेत. जनावरांना तोंड उघडलं की आम्ही व्यायामात वाढ करतोय, खरं असं तसंच दांडगाव करत बसत नाही.
हा
तर आमचा व्यवसाय असताना मी रोज दहा किलोमीटर जातोय, हे नव्या पिढीने बी लक्षात घेतलं पाहिजे ना. आम्ही काय पैसे याच्यावर मिळवू शकत नाही किंवा घालवलोय असं पण काय आम्ही म्हणू शकत नाही. जरा आम्ही हिंसक गोष्टी करत नाही, अहिंसावादी लोक आहेत तसं आम्ही.
हा
बाबा जातीनंच उजवा असला तर पळतोय असं नाही. एक एक आता जर्शी बैल सुद्धा आज काय काय नावारूपाला आलेत. आणि मुख्य जनावरावर प्रेम करायला आपल्याला इथं एक वेगळा चान्स मिळाल्यागत असतोय.
हा कुठल्या खांदी पळतो काय?
हे दोन्ही खांद्याला पळतोय, उजव्याला डावीला दोन्ही बाजूला पळतोय.
दोन्ही खांदे.
रबर वगैरे टाकलं तर एकदम नाजूकपणा येतो त्याच्या नक्कीला, त्यामुळे थोडंसं कणखरपणा पाहिजेच. तुम्हाला पैसे किती मिळते त्याच्याशी महत्व नाही, जनावराला न त्रास होता आपली मजा झाली पाहिजे, जनावरांचा छंद टिकून राहिला पाहिजे.
पण विचार होणं महत्वाचं आहे.
हा विचार झालाच पाहिजे ना, प्रत्येकाने आपली मतं मांडायची.
हा, हे भारी आहे. जनावराकडून चूक झाली तर ती खपल, पण आपल्याकडनं झालेलं नाही खपणार.
कामा नये,
म्हणजे महत्वाचं जनावराबद्दल प्रेम पाहिजे.
प्रेम पाहिजे, त्याशिवाय ह्या गोष्टी घडत नाहीत. सध्याच्या पिढीला वळण चांगलं लावणे हेच गरजेचं आहे.
संध्याकाळचा भरडा बैलाच कधी चुकणार नाही. आमचं एखाद्या वेळा जेवण चुकू शकतंय.
असं दोन दाव्यांनी घरी बांधायचं नाही.
नाही नाही नाही, दोन दाव्यावर बांधायचं नाही, एसनीला बांधायचं नाही, मोरकी घालायची नाही.
हा,
ह्याला पंच्याण्णव टक्के मार्क असले तर ती नव्वद टक्क्यावर आहेत आता ती.
हा, मग ते पण काही कमी नाही त्याला.
हां, कमी नाहीत, कमी नाही. हां, मोठ्या बैलाची भ्या खाल्ली तर पुन्हा बैल एखाद्या वेळेला पळू शकत नाही किंवा तो हपके खाऊन बैल मैदानातनं खराब व्हायची शक्यता असते.
तो मोठ्या बैलाचं भ्या खाऊ शकतो. हा
बैल पळतोय म्हणजे मी पळवायला गेला आणि त्याला ओव्हरलोड झालं तर तो कायमचा खराब होऊ शकतो.
हा
ह्या बैलाला तर आमच्या ब्रेक फेलला परवा इथे येऊन पासष्ट लाख रुपयाला मागून गेले. ब्रेक फेल असून चालत नाही, ब्रेक कंट्रोल लागतो याला फुल.
हा.
ह्या शर्यती क्षेत्रात मनावर कंट्रोल असणारी लोक पाहिजेत, का तर ह्या हौशी नवशी गवशी बरेचसे आहेत.
मग ही नदीतली लाल माती आहे?
होय, नदीतली लाल माती.
खास बैलांसाठी.
हो, बैलांचं अशी जनावर शक्यतो म्हणजे क्वचितच पाहायला मिळतात. त्यामुळे त्याची किंमत तशी पैशाच्या ह्याच्यात करताच येते. त्यांचा पूर्ण वैचारिक पातळी प्रत्येकाची वेगवेगळी आहे. त्यामुळं ही जुनी बैल आहेत आमची, वडिलांची.
तुमची का वडिलांच्या काळातले?